राज्यातील निवडणुकीचा महासंग्राम पाहूया फक्त नव्वद सेकंदात. आमच्या त्या एका निर्णयामुळे ऐंशी हजार मराठी माणसं मुंबईतून हद्दपार होण्यापासून वाचली, देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. मला सर्वांसोबत I love you करावं लागतं, माझी जबाबदारी सांभाळून मला बोलावं लागतं, गुलाबराव पाटलांची जळगावात तुफान फटकेबाजी. जागा वाटपात शिवसेना भाजपाने खीसगणतीतही धरलं नाही, मुंबईत रिपाईचे तेरा उमेदवार स्वबळावर, तरीही रामदास आठवले महायुतीच्या प्रचार सभेला. भिवंडीतील प्रभाग वीस मध्ये तुफान राडा, काँग्रेस भाजपा कार्यकर्ते एकमेकांना भिडले, लाठ्या काठ्यांसह दगडांचा मारा. भाजपामधील जोरगेवार मुनगंटीवार संघर्षाचा नवा अध्याय, मंत्री बावनकुळेनंतर देवेंद्र फडणवीस चंद्रपुरात. पुण्यातील अजितदादांच्या उमेदवाराच्या टॉर्चरला कंटाळून हडपसरमधील व्यक्तीने आयुष्य संपवलं, मरताना अंगावर त्रास देणाऱ्यांची नावं लिहिली. पुण्याच्या प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये घडली धक्कादायक घटना. किरीट सोमय्या आपला पोरगा बिनविरोध येण्याच्या आनंदात गाफील, आता ठाकरे बंधूंनी मुलुंडमध्ये लपवलेला एक्का बाहेर काढला. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.